खेळताना विहिरीत पडलेल्या मुलीचा मृतदेह संत गाडगेबाबा आपत्कालीन बचाव पथकानं शोधून काढला. दिनांक 1 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी अंदाजे 11 वाजताच्या दरम्यान मंगरुळपीर, जिल्हा वाशिम येथील मंगरुळपीर ते वाशिम रोडवर विद्युत केंद्रानजीक असलेल्या वीटभट्टीवर काम करणाऱ्या मजुराची मुलगी खेळता खेळता येथीलच वीटभट्टी नजीक असलेल्या विहिरीत पडल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी तत्काळ पोलिसांना दिली. तसेच मंगरुळपीर पोलीस ठाण्याचे ठाणेदार किशोर शेळके यांनी मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचालित संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे प्रमुख जीवनरक्षक दीपक सदाफळे यांना माहिती देऊन पाचारण केले. लगेच दीपक सदाफळे यांनी तत्काळ आपले सहकारी गोपाल गिरे, गोपाल जयस्वाल, अपूर्व चेके, लखन खोडे, शुभम भोपळे, शिवा अडात, सिद्ध इंगोले यांना घटनास्थळी रवाना केले आणि घटनास्थळावर पोहोचताच ट्रेस केले असता विहीर ही कच्ची आणि पडकी असल्यानं काटेवरील कसरत करत जीवाची पर्वा न करता मोठ्या धाडसानं पथकाच्या जवानांनी ऑपरेशन चालू केले आणि एका तासातच विहिरीतील मृतदेह शोधून बाहेर काढून पोलिसांच्या ताब्यात दिले. मृतक मुलगी ही सुंदरी धनसिंग सिसोदिया, अंदाजे वयवर्ष 3, राहणार झीर पांझरिया, तालुका नेपानगर, जिल्हा बुऱ्हाणपूर येथील असल्याचं समजलंय. यावेळी घटनास्थळावर उपस्थित सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष कोहर, पोलीस हेड कॉन्स्टेबल नारायण लोणकर आणि पोलीस कर्मचारी तसेच वीटभट्टीवरील कामगार व नातेवाईक हजर होते. यावेळी स्थानिक बचाव पथकाच्या साहसाचे आणि तत्परतेचं कौतुक केले. त्यामुळे अशा धाडसी पथकाचं संपूर्ण महाराष्ट्रातून कौतुक केलं जात आहे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.